ला वारीला जातात त्यांच्यासाठी फराळाची व्यवस्था आम्ही करतो. यावेळेसही आम्ही तशीच व्यवस्था सर्व छत्रपती संभाजीनगरहून आणि मराठवाड्यातून येणाऱ्या नागरिकांची केली आहे आणि अनेक लोक चालत जातात, त्यांच्या सर्व व्यवस्था या इकडे त्यांना खिचडी आहे, रताळाचं शिरा आहे, राजगिरा लाडू आहे, चिकी आहे, केळं आहे, लस्सी आहे, असे अनेक पदार्थ या पिशवीत किटमध्ये टाकून आम्ही सर्व वारकऱ्यांना दिलेले आहेत.
नगर येथे येणं झालेलं आहे. माननीय कॅबिनेट मंत्री श्री सावेसाहेब मित्रमंडळ हे दरवर्षी या ठिकाणी आणि मी दरवर्षी इथे येत असतो बरं. एक 3-4 वर्ष झाले मी सतत येतो आहे आणि सावेसाहेब मित्रमंडळ हे आयोजित करतं. अतिशय सुंदर हा म्हणजे भक्तांचं पूजन ज्याला म्हणतो आपण त्या पद्धतीचं. आणि मी काल पण इथं आलो, पाहिलं, सगळे पदार्थ चांगल्या पद्धतीनं, म्हणजे जसं आपण घरगुती पदार्थांना बनवतो तशा, आणि ते त्याच प्रेमानं तो महाप्रसाद सगळ्यांना देणं हे सगळं सावेसाहेबांच्या मित्रमंडळाचं किंवा सावेसाहेबांच्या प्रेमापोटी ह्या सगळ्या गोष्टी होतात आहे. आणि विठ्ठलाच्या चरणी आल्याचा एक आनंद आपल्याला भेटतोच आहे. त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आता जरा थोडं पाण्याची कमतरता आहे, तेव्हा विठ्ठलाचरणी मी प्रार्थना करतो की भरपूर पाऊस येवो, आपला बळीराजा हा सुखी हो आणि बळीराजानंतर आपला देश राज्य सुखी हो. जय हरी विठ्ठल.
मी दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आषाढी एकादशीच्या निमित्ताने भावी <laughs> नाही, महाप्रसादचं आयोजन केलेलं आहे. आम्ही महाप्रसादाच्या सोबत पहिले तर रिंगण पण केलेलं आहे आणि मूर्ती पण ठेवली आहे, जिकडे भाविक आराम करू शकतात, दर्शन करू शकतात, त्यांचे काही खेळ आहेत ते पण खेळू शकतात. त्याच्यानंतर महाप्रसाद ठेवलेला आहे. महाप्रसादमध्ये आम्ही खिचडी ठेवलेली आहे, रताळ आहे, चिक्की आहे, काही लस्सी आहे, चहा आहे. आणि आम्ही हे काल रात्रीपासून चालू केलेलं आहे. काही भाविकांना ज्यांना आत्ता खायचं नसेल तर ते पॅक करून पण स्वतःबरोबर घेऊन जाऊ शकतात, अशी आम्ही इकडे सोय केलेली आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही वाळूज महानगरमध्ये काम करणारे सगळे आम्ही लोकं आहोत आणि आम्ही एकत्र येऊन आमदार अतुल सावे मित्रमंडळाच्या खाली हे आम्ही दरवर्षी उपक्रम करतो आणि यावर्षी पण आम्ही लाखो भाविकांना सेवा देऊ शकू हीच आमची इच्छा आहे. ह्यासोबत आम्ही रक्तदानाची पण सोय केलेली आहे आणि ज्या वारकरी लांबून चालून येतात आहेत आणि ज्यांचे पाय दुखतात आहेत ह्यांना पायाचा मसाज करण्यासाठी पण सोय आहे.
आमचे परममित्र अतुलजी सावेसाहेब यांच्या आधिपत्याखाली आणि त्यांचे चिरंजीव यांच्या आधिपत्य लाखो भाविकाची प्रत्येक वर्षाप्रमाणे यावर्षीही सोय केलेली आहे. सर्व वातावरण विठुमय केलेलं आहे. आमदार अतुलजी सावेसाहेब प्रत्येक वर्षी असेच ह्या विठुरायाच्या चरणी प्रत्येक भाविकांना हा प्रसाद देऊन मंत्रमुग्ध आणि आत्मा तृप्त करतात. जय हरी विठ्ठल.